संजोग वाघेरे पाटील यांना मावळ लोकसभा मतदारसंघातून संसदेत पाठवा, खासदार प्रियंका चतुर्वेदी यांचे आवाहन. मतदारांनी संधी दिल्यानंतर रोजगार, शिक्षण, आरोग्य सुविधांवर तुमचा आवाज बनतील आणि तुमच्या सगळ्या प्रश्नांवर मार्ग काढण्यासाठी तुमच्या सोबत राहतील. त्यामुळे महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांना मावळ लोकसभा मतदारसंघातून संसदेत पाठवा, असे आवाहन शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या तथा खासदार प्रियंका चतुर्वेदी यांनी केले. खासदार प्रियंका चतुर्वेदी म्हणाल्या की देशात नामांकित IT कंपन्यांमध्ये नव्याने रोजगार निर्मिती होत नाही. जे आहेत त्यांचा रोजगार कमी केला जातो. देशात प्रथमच IITतून बाहेर पडणाऱ्यांना नोकरी मिळत नसल्याची स्थिती निर्माण झाली. IT वर्गाला येणाऱ्या अडचणींसाठी त्यांच्यासोबत आम्ही राहू. तसेच महिलांची राजकारणातील भागीदारी वाढवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. इंडिया आघाडीने नोकरीत महिलांना सामावून घेण्याची भूमिका घेतलेली असल्याचेही चतुर्वेदी यांनी आवर्जून सांगितले. मावळ लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना ठाकरे गटाचे अधिकृत उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांच्या प्रचारार्थ इंडिया आघाडीच्या वतीने वाकड येथे आयोजित Dialogue on Development and Democracy कार्यक्रमातून त्यांनी ITN सोबत संवाद साधला. या प्रसंगी शिवसेना ठाकरे गटाचे मावळ लोकसभेचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील, आम आदमी पार्टी महाराष्ट्राचे कार्यकारी अध्यक्ष अजित फाटके पाटील, मावळ लोकसभेचे प्रचार प्रमुख योगेश बाबर, शिवसेना महिला शहर संघटिका अनिता तुतारे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार शहर अध्यक्ष तुषार कामठे, आम आदमी पार्टीचे महाराष्ट्र पदवीधर अध्यक्ष चेतन बेंद्रे, शहर अध्यक्ष मीना जावळे, शिवसेनेचे विभाग प्रमुख मच्छिंद्र देशमुख आदी उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Pimpri.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.